भारत माता की वंदे वंदे, जय जय श्रीराम. ताई आवाज नाही येते ना? लाडक्या बहिणी तुम्ही, जय जय श्रीराम. हा, आता कसं जरा बरं वाटतंय. आजच्या या जाहीर सभेसाठी उपस्थित आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री सन्माननीय गुलाब भाऊ, या ठिकाणी आपले महायुतीचे उमेदवार सन्माननीय किशोरप्पा पाटील, या ठिकाणी उपस्थित महायुतीचे सगळे सन्माननीय पदाधिकारी आणि माझ्या समोर उपस्थित असलेले मोठ्या संख्येने आलेल्या सगळ्या माता भगिनी आणि बंधूंनो, मुख्यमंत्री थोड्याच वेळात येत आहेत. आप्पा ह्या आलेत, हा पोचलेत, लवकरच इकडे येत आहेत. आप्पांच्या, गुलाब भाऊंच्या, मुख्यमंत्रींच्या सगळ्या लाडक्या बहिणी आणि सगळे लाडके भाऊ आज या ठिकाणी आप्पांच्या विश्वास दाखवण्यासाठी या ठिकाणी आलेले, म्हणून हा निर्धार सभा आहे. खरं म्हणजे आपल्या सरकारने प्रत्येक घटकाला या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका या माध्यमातून केलेली आहे. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, आपला घरचा जो भाऊ आहे, वर्षातून आपल्याकडे किती वेळा पैसे देतो? एकदा भाऊबीजेला आणि एकदा रक्षाबंधनला. पण हे लाडके भाऊ तुमचं काय करतायत? दर महिन्याला पैसे पाठवताय ना? काळजी करू नका, आपलं सरकार आलं की याचं परत पंधराशे वर ना एकवीसशे वर जाणार आहे, काळजी करायची नाही, आणखी पैसे वाढवणार जाणार आहेत. आणि या लाडक्या बहिणीच्या पाठीमागे हे भाऊ कायमस्वरूपी उभे राहणार आहे. पण नुसत्या बहिणीच्याच मागे उभे राहिले का? तर नाही, आमच्या लाडक्या भावांच्या पण पाठीमागे हे सरकार, आपले सगळे भाऊ उभे राहिलेत. आपल्या या शेतकऱ्यांनी जर सकाळी उठल्यानंतर मोटर दाबायला गेले तर आपल्या वीज बिल त्या ठिकाणी माफ केलंय. साडेसात हॉर्स पॉवरच्या मीटर मोटरचं बिल त्या ठिकाणी माफ केलेलं आहे. आमच्या या लाडक्या बहिणी नुसतेच पंधराशे रुपये देऊन भागताय का? तर नाही. या जेव्हा घराच्या बाहेर पाऊल टाकतात, प्रवासाला जेव्हा जातात, या अर्ध्या तिकिटात सगळ्या ठिकाणी फिरून परत घरी पोहोचतात. आता सगळ्यांनी सांगून दिलं की तुम्ही घर सांभाळा, बाहेरची कामं आमच्याकडे देऊन टाका. आयुष्यात एस टी महामंडळ कधी प्रॉफिट मध्ये आलं नाही, पण तुमच्या पायगुणामुळे पहिल्यांदा एस टी महामंडळ इतकं प्रॉफिट मध्ये आलं. कारण तुम्ही स्वतःसाठीच टाळ्या वाजवल्या पाहिजे, वाजवल्या पाहिजे की नाही? आज सगळ्यांना तुम्ही सांगितलं घरात बसा आणि तुम्ही मात्र अर्ध्या तिकिटात सगळ्या ठिकाणी फिरून येत आहे. प्रत्येक जण आपल्या माहेरी जाते, आपल्या बहिणीला भेटून येते, कुठे लग्न कार्य असेल तिथे जाते, साखरपुड्याला जाते. म्हणजे खऱ्या अर्थाने महिलांच्या पाठीमागे सक्षमपणे उभं राहणारे सरकार आहे. त्यासोबत भावांच्याही पाठीमागे उभं राहणारं सरकार आहे. आज ग्रामपंचायत असेल, शिक्षण विभाग असेल, वेगवेगळ्या विभागामध्ये आज आमच्या मुलांना दहा हजार रुपये महिन्याने त्या ठिकाणी आज रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. मला सांगा, आमची घरात जर दोन मुलं असतील, एक आणि एक मुलगा, आपण म्हातारपणाची काठी म्हणून मुलाचं शिक्षण करतो, पण मुलीच्या शिक्षणाकडे आपलं दुर्लक्ष होतं, कारण दोघांना शिक्षणाचा खर्च प्रत्येक घराला परवडत नाही. पण अशा वेळेला आमचं सरकार आपल्या पाठीशी उभं राहिलं, आपले हे सगळे भाऊ पाठीशी उभे राहिले आणि आज आपल्या मुलींना मोठं उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर त्यांची मोफत शिक्षणाची व्यवस्था सुद्धा आपल्या सरकारने करून दिलेली आहे. एवढंच नाही तर आमच्या म्हाताऱ्यांना जर वाटलं की एका तीर्थक्षेत्राला जावं, पण पैसे नसेल तर ते आमच्या पांडुरंगाचं दर्शन काही घेऊ शकत नाही, आमच्या प्रभू रामचंद्राचं दर्शन घेऊ शकत नाही. अशा वेळेला आपले मुख्यमंत्री आपल्या पाठीशी उभे राहिले, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी उभे राहिले, अजितदादा उभे राहिले, आपले सगळे भाऊ उभे राहिले आणि आज आमच्या म्हातारा म्हातारीला पांडुरंगाचं दर्शन भेटतंय, प्रभू रामचंद्राचं दर्शन करायला भेटतंय. म्हणजे एकाही घटकाला आपल्या सरकारने न्याय दिला नाही असं एकही घटक नाहीये. युवकांना न्याय दिला, शेतकऱ्यांना न्याय दिला. हे करत असताना आपल्या सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये आप्पासाहेब आपले उभे राहतात, आपल्या सगळ्यांच्या पाठीमागे उभे राहत आहेत. मी आप्पांसोबत प्रचाराला फिरले, एकही गाव असं नाही की त्या गावामध्ये आप्पांचा निधी पोचला नाही. एकेका छोट्या मोठ्या गावाला जात पात धर्म पंथ याच्या पलीकडे जाऊन आप्पांनी काम केलं. कुठल्याही प्रकारच्या जातीचा त्यांनी पाठबळ घेतलं नाही. गाव बघितलं असेल, माणसं बघितलं असेल आणि त्याच्या गावाला काम देण्याचं काम त्यांनी त्या माध्यमातून केलंय. एकेका गावाला कोट्यवधीची काम आहे. मला आठवतंय साठ वर्षात मी बघितलंय की साठ वर्षामध्ये एवढी कामं झाली नाही, एवढी कामं ह्या दोन वर्षात झालेली आहे. एकेका गावाला मोठ्यावधीची कामं त्या माध्यमातून होताना आपण बघतोय. आणि मला असं वाटतं, जो माणूस आपल्या सुखदुःखात आहे, जो माणूस आपल्या पाठीमागे उभा राहतो, जो माणूस विकास करू शकतो, त्याच्या पाठीमागे आपण उभे राहणार आहे की नाही? ताई दादा उभे राहणार आहे की नाही? आपण शब्द देऊ मी तुमच्या साक्षीने, आपण काळजी करू नका, ही सगळी जनता तुमच्या पाठीशी आहे आणि शंभर टक्के जनतेने आता इथं विश्वास दिलाय की आम्ही आप्पांच्या पाठीमागे राहू आणि आप्पांना आम्ही प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी निवडून देऊ. मला सांगा, धनुष्यबाण हे निशाण आपल्या प्रभू रामचंद्राच्या पाठीवर आहे. प्रभू रामचंद्राला सुद्धा पाचशे वर्ष तंबूत राहावं लागलं, पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना यावं लागलं आणि तेव्हा कुठे राम प्रभू रामचंद्राचं आपलं राम मंदिर उभं शकलं. आणि ह्या धनुष्यबाणावरच प्रभू रामचंद्रांनी लंकेत जाऊन सीतामाईला त्या ठिकाणी सोडवून आणलं. म्हणून आपल्या सगळ्यांना येणाऱ्या वीस तारखेला फक्त एकच लक्ष गोष्ट ठेवायची आहे, ती म्हणजे धनुष्यबाण. प्रत्येकाने त्या ठिकाणी सकाळी उठायचंय, मतदान केंद्रावर जायचंय आणि आपल्या पाचोरा तालुक्याचा विधानसभेचा जो केलेला विकास आहे तो डोळ्यासमोर ठेवायचा आहे की जो व्यक्ती आपल्यासाठी उभा आहे, जो माणूस विकास करू शकतो, त्याच्या पाठीमागे आपल्याला उभं राहायचंय. आणि आपल्या सगळ्यांना मी कळकळीची विनंती करणार आहे की आपण सगळेजण वीस तारखेला मोठ्या मताधिक्याने धनुष्यबाणावर बटन दाबून आप्पासाहेबांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा असं आव्हान मी आपल्या सगळ्यांना करते. माझ्या शब्दाला विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.